आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि गणपती बाप्पासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ हे बनवत असतो, पण गणपती बाप्पाचा आवडीचा पदार्थ म्हणजे मोदक. आता मग ते उकडीचे मोदक असो किंवा वेगळ्या प्रकारचे मोदक असो, पण आपण आपल्या बाप्पासाठी मोदक हे बनवतोच. तर मोदकाच्या खूप साऱ्या रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. तर Snehas recipe या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मोदकाच्या खूप साऱ्या रेसिपीज आहेत, तर नक्की बघा. आता मोदकाचे खूप वेगवेगळे प्रकार आहेत आणि त्यातलाच एक पदार्थ करायला सोपा, चवीला अतिशय अप्रतिम आणि पटकन होणारा मोदकाचा प्रकार आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला करूयात. सगळ्यात आधी इथं एका भांड्यामध्ये 1 वाटी दूध घालूयात. तर हे जे दूध आहे ते मी आधी उकळून मग थंड करून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालूयात 1 वाटी दूध पावडर. आता दूध आणि दूध पावडर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. गरम दुधामध्ये दूध पावडर घातली की मग गाठी होतात, त्यामुळे दूध आणि दूध पावडर हे आधीच असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे सगळं एकसारखं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, यामध्ये अजिबात गाठी राहता कामा नयेत. दूध पावडर आणि दूध व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता हे असंच बाजूला ठेवूयात. त्यानंतर इथं गॅसवर मी कढई गरम करत ठेवलेली आहे. आता त्यामध्ये घालूयात 2 चमचे साजूक तूप. त्यानंतर आपण जे दूध पावडर आणि दुधाचं मिश्रण करून घेतलं होतं ते घालूयात. आता हे मिक्स करून घेऊयात. हे असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं की आता यामध्ये साखर घालूयात. तर साखर तुमच्या आवडीनुसार घाला, मी 2 चमचे घालतीये. मिक्स करून घेऊयात. तर आपण इथं जे साहित्य वापरतोय त्या सगळ्या साहित्याची लिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.
मंद आचेवर याला सतत हलवत राहूयात, म्हणजे मग आपलं मिश्रण जे आहे ते खाली लागणार नाही. आपल्याला हे घट्ट होईपर्यंत असं व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचंय. याला असं एकसारखं हलवायचं, म्हणजे मग मिश्रण खाली लागत नाही. मिश्रण हळूहळू घट्ट होऊ लागलेलं आहे, तुम्ही बघू शकाल. आता यामध्ये घालूयात पाव चमचा वेलची पावडर आणि मिक्स करून घेऊयात. तर या प्रकारचे मोदक तुम्ही नक्की बनवा, अगदी पटकन बनतात, चविष्ट लागतात आणि फार काही साहित्य लागत नाही. मिश्रण छान घट्ट होऊ लागलेलं आहे, तुम्ही बघू शकाल. मिश्रण घट्ट होऊ लागलेलं आहे, तुम्ही बघू शकाल. मिश्रण घट्ट होऊ लागलेलं आहे, पण आपल्याला यापेक्षा अजून आपल्याला हे मिश्रण घट्ट हवंय, त्यामुळे आपण मंद आचेवर सतत हलवत घट्ट होईपर्यंत हे सतत हलवत राहूयात, म्हणजे मग मिश्रण खाली लागणार नाही. मिश्रण घट्ट झालेलं आहे आणि मिश्रणाचा गोळा होऊ लागलेला आहे, तुम्ही बघू शकाल. तर आता आपण गॅस बंद करूयात आणि हे मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे, तर हे थंड होण्यासाठी असंच बाजूला ठेवूयात. हे थंड झालेलं आहे. आता इथे मी हाताला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे, तर आता आपण हे थोडंसं हाताने मळून घेऊयात. इथं मोदकाच्या साच्याला मी आतून तूप लावून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण हे मिश्रण घालूयात. मिश्रण आपण यामध्ये भरून घेतलं की आता आपण हा साचा उघडूयात. तुम्ही बघू शकाल एकदम मस्त असा आपला इथं मोदक बनवून तयार झालेला आहे. तर याप्रमाणेच आपण सगळे मोदक तयार करून घेऊयात. तर इथं सगळे मोदक बनवून तयार झालेले आहेत. आहेत ना करायला सोपे आणि पटकन होणारे? अहो मग वाट कसली बघताय, पटकन आपल्या गणपती बाप्पासाठी या पद्धतीचे मोदक तुम्ही नक्की बनवा आणि बनवल्यानंतर ते कसे झाले हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका.
तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा आणि आता त्याने काय होईल तर जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.